प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास सुके बटाट्याची भाजी ही रेसिपी आपणापुढे सादर करणार आहे. हे बघा, हे जे बटाटे आहे हे मी एवढे पाव किलो बटाटे उकडले, चांगले उकडू दिले आतून मधून. ह्याची मला सुकी भाजी करायची आहे आणि ते भरपूर असे उकडून घेतले आतून बाहेरून की असे दाबले जातील. हे बघा, असे दाबले जातील असे मी त्यांना उकडून घेतले, काप केले फोतरे काढून. आणि मग त्याला काय काय साहित्य लागतं, तर त्याला कांदा लागतो फोडणीला, मोहरी लागते, लसूण लागतो, हिरवी मिरची लागते, हळद, मीठ, हे सगळं साहित्य त्याला लागतं. आणि मग आपण आता सुकी भाजी करतो. उन्हाळ्याचा असा कंटाळा येतो म्हणून आपण काय करतो, अशी सुकी भाजी वडतो. तर मी सुद्धा सुकी भाजी करण्याचाच तुम्हाला प्रयत्न करून दाखवत आहे. हे सुकी भाजी तेल टाकलं, हे 2 पळी तेल टाकून द्यायचं. आता फुल गॅस करायचा, मोहरी टाकायची, मोहरी टाकायची. फोडणीला काय टाकायचं, मोहरी टाकायची. मोहरी टाकली, भरपूर मोहरी टाकायची, फुटते ती मोहरी. मोहरी काय होते, फुटते. आता कांदा टाकायचा, एक कांदा टाकला, कांदा टाकला. आता मी काय म्हणते, कांदा टाकला आपण, मग हिरवी मिरची पण टाकून द्यायची, म्हणजे कांदा हिरवी मिरची चांगलं होते. हे टाकलं, होऊ द्यायचं जरासं. हे काय बटाट्याची भाजी खाणं फायदेशीर असतं. पूर्वीच्या काळी काय होतं, हे जे बटाटे आपण अन्नाचा स्रोत म्हणून वापरत होतो, कारण हे जे उकडले आपण आणि एक दोन बटाटा जरी खाल्ला तरी आपलं पोट भरतं. म्हणजे असं कसं पिठूळ असतो, अन्नाचाच प्रकार असतो आणि हे खाणं आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं असतं. आता मी इथं तुम्हाला हिरवी मिरची, कांदा टाकला आहे, मोहरीची फोडणी दिली आहे. मोहरी ही फोडणी, कांदा, लसूण. आता लसूणची पेस्ट पण टाकायची. हे 3-4 फोडी लसूणच्या घेतल्या आणि आपण टाकून द्यायचं. हे झालं.
गॅस फुलत राहू द्यायचा, कारण आपल्याला कांदा असा कुरमुरीत होऊ द्यायला पाहिजे. तेल जरा थोडं कमी झालं तर सुकी भाजी असते, जास्त तेल टाकलं तर काही पडत. 2 पडीऐवजी 3 टाकायच्या. तर अशा प्रकारे ठसका होत नाही आणि खमंग तेलामध्ये भाजलं जातो हा लगदा. काय काय लगदा आहे, कांदा आहे, मिरची आहे, लसूण कुटून टाकलं आहे. आता हे होऊन झालं. आता काय टाकायचं आपण, हळद. हळद टाकले म्हणजे ते हळद जास्त नाही टाकायची, हळद जेवढी दम नाही टाकायची, तेवढा गॅस कमी करायचा. अशा प्रकारे हे करायचं. गॅस कमी, आता कमी करायचं. हळद टाकायची. आपल्या हे पाव किलो बटाटे हे, याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ टाकायचं. आपल्याला भाजीचं प्रमाण कळतं, भाजीचं प्रमाण आपल्याला कळतं. तर हे मीठ टाकायचं, 2 चमचे टाकायचं, काही होणार नाही, छान लागते. आता हे लगदा पण लाल झाला आहे, खमंग झाला आहे. बघा बघा, तुम्हाला वाटत असेल तर बघून पण घ्या. चांगला खमंग झाला आहे, जळाला नाही आहे, काहीच नाही आहे. पण जेव्हा आपल्याला फुल गॅस केला तेव्हा तो जरा लवकरच होऊन गेला आणि म्हणूनच झाला. मग आता काय हे आपले बटाटे असतात खूप शिजलेले असतात, म्हणून ते टाकून द्यायचे. शिजवायचा आपल्याला त्रासच होत नाही, नुसते फोडणीमध्ये होऊन जातात, छान होतात फोडणीमध्ये. आणि त्याचा कलरही चांगला येतो. हे बघा, कलर पण जास्त एवढे दम नाही करायचे, असं मीडियम आपला जसा त्या श्रीखंडाचा कलर असतो ना तसं कलर ठेवायचा बटाट्याला. मला ना जास्त पिवळे आवडत नाही, म्हणून काय करायचं बघा किती सुंदर लगदा तयार झाला. आणि ह्या गॅस कमीच केला आहे आपण. जेव्हापासून कांदा झाला तेव्हापासून गॅस अगदी कमीच आहे, बघा कमीच आहे, कारण ठसका होत नाही, कांदा जळत नाही, मिरचीला त्रास होत नाही, बटाटे उकडलेले असतात, ते जरी असे गरम याच्यात टाकले तरी ते वाफवलेले जातात आणि असे टेस्टी लागतात. बघा तुम्ही बघतच आहे बघा, ठसका होतो. जर कमी गॅस केला तरी ठसका होतो आहे. बघा कसं छान वास येतो आहे. तिथे तुम्ही म्हणाल की फुल गॅस, तसं नाहीच आहे. जोपर्यंत कांदा लाल होतो तोपर्यंत मी फुल गॅस केला, नंतर गॅस कमी. आता हे बटाटे होत आहे. आपण असं थोडा वेळ 2 मिनिट झाकण ठेवायचं, 2 मिनिट झाकण ठेवायचं. झाली आपली बटाट्याची भाजी. कमीच गॅस ठेवायचा, कमी, अगदी कमी, अगदी कमी गॅस की ते फक्त वाफवलं की बटाट्याची भाजी तयार होते. बघा आता छान होत आहे आपली बटाट्याची भाजी. कमी गॅस आहे, आपलं गॅसचं टेम्परेचर खूप कमी आहे, है ना. <laughs> म्हणजे भाजी असं शिजवतानाच बटाटे खूप शिजवून घ्यायचे. काही काही कुकरमध्ये शिजवता, पण मी कढईतच शिजवले, दाबून पाहिले, मग ते मस्त झाले. मग त्याचे काप केले फोतरे काढून आणि मग कांदा ते कापून असं केलं. आता मी झाकण काढते, तुम्हाला दाखवते. झाली आपली रेसिपी. हे बघा, वासते पण आहे, बघा वासते पण आहे, मस्त असा वास येतो. मोहरी आहे, हे पण आहे, थोडं कोथिंबीर टाकायचं असं असं झालं. आता परत कमी खूप गॅस कमी करायचा. आणि जरी आता नाही बी गॅस कमी केला आणि बंद केला तरी आपले बटाटे उकडलेले असतात, त्यांना फक्त फोडणीची गरज असते. आणि ती फोडणी आपण व्यवस्थितच दिली आहे, जळाली नाही किंवा काही नाही, काहीच नाही. अशा प्रकारची आपली ही फोडणी तयार झाली आहे, ते बघा. आता काय सांगायचं, आपण कोथिंबीर टाकायचा. हा कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकायचा. हे बघा छान होतं. थोडा कालवून बी द्यायचा, या भाजीमध्ये कालवून बी द्यायचा, वरून बी टाकायचा. गॅस चालूच आहे, मी बंद करते आता गॅस. झालं, हे झालं. हे बघा किती छान झाली भाजी.
मला खूप आवडतं असं कोरडं गिरडं करायला, म्हणून मी तुम्हाला माझी रेसिपी करून दाखवते. तर बघा, आता अशा प्रकारचा आपण कोथिंबीरही टाकला आहे. हे बघा, कोथिंबीर छान दिसतं ना. हां, आता हे बटाटे शिजले, आता आपल्याला खायलासुद्धा काही हरकत नाही. परत मी कोथिंबीर टाकते. जास्त कोथिंबीर टाकल्यानं भाजी वास येते, सुंदर वास येतो, सुंदर चव लागते. आता ही बटाट्याची भाजी मी तुम्हाला वाडग्यामध्ये काढून दाखवते. हे वाडगं, हे बघा, ही बटाट्याची भाजी किती सोपी आहे, 10 मिनिटात होते. तर यांना तुम्ही प्रत्यक्ष कृती पाहिलेलीच आहे, पण आता आरोग्याच्या दृष्टीने याचे काय फायदे होतात? आरोग्याच्या दृष्टीने याचे असे फायदे होतात की बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन B6 6 असतं आणि पोटॅशियम असतं, फायबर असतो, खनिजे असतात. अशा प्रकारचं हा बटाटा म्हणजे प्रोटीनयुक्त बटाटा असतो आणि आपण अन्नासारखा स्रोत म्हणून याचा वापर करू शकतो. एवढंच काय, बटाट्यामुळे आपला रक्तदाबाचा सुद्धा कमी परिणाम होतो आणि म्हणून बटाटे खाणे उपयुक्त आहे आरोग्याच्या दृष्टीने. आपण आठवड्यातून 2-3 वेळा अशी बटाट्याची भाजी केली तरी हरकत नाही. बघा, हिचा कलर पहा, हिचा रंग पहा, हिच्या आरोग्याच्या दृष्टीने फायदे मी सांगितलेले आहेत. तर अशी ही बटाट्याची भाजी कशी बरोबर खावी ते सुद्धा मी ताट तयार करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे ताट आहे, हे पुरे आहे आणि ही बटाट्याची भाजी, ही बटाट्याची भाजी अशा प्रकारचं ताटसुद्धा मी तयार केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर हा श्रीखंड घेतलेला आहे. आता तुम्हाला मोठं ताटाचं मी करून दाखवते. हे बघा, ही बटाट्याची भाजी, हा श्रीखंड. उन्हाळ्याचं कोरडी भाजी खाण्यापेक्षा. आणि ह्या पुऱ्यासुद्धा मी कशा केल्या माहिती आहे का? ह्या पुऱ्या मी थोडं कणकेचं पीठ आणि थोडं कणकेचं पीठ आणि थोडं याच्यामध्ये रवा, म्हणजे ह्या पुरीमध्ये जास्त तेलसुद्धा राहत नाही. बघा, थोडंसुद्धा तेल शुष्क होऊन जाते. म्हणून आरोग्याच्या दृष्टीने हे ताट खाण्याला किती फायदेशीर असतं. म्हणून मी केलेली प्रत्यक्ष कृती तुम्ही पाहिलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, श्रीखंड आहे, भाजी आहे, मस्त हे रवा टाकून केलेल्या पुऱ्यासुद्धा हेच आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे ताट अधिक योग्य आहे. ही भाजी तुम्हीसुद्धा अवश्य करा. आणि ही भाजी ताट खाल्लं तर तुम्ही परत परत अशा जेवणाची अपेक्षा कराल. म्हणून ही भाजी अवश्य खा. कोरड्या बटाट्याची भाजी याचा आरोग्याचा फायदाही बघा. हा व्हिडिओ मी कृती करून दाखवलाच आहे, तर हा अवश्य पहा, कृती करा, भाजी करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.